या देशाचं संविधान बाबासाहेबांनी लिहून सुद्धा आज आम्हाला या ठिकाणी न्याय मिळत नाही बलात्कार आणि खुनी खटलेसुद्धा खून केल्या जातात आमच्यावरती या ठिकाणी शिक्षणामध्ये जातीवाद केला जातो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये या ठिकाणी एस सीवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये चार प्रकरण झाली एक म सायली गायकवाडवरती खून खून करून तिचा बलात्कार करण्यात आला त्याचबरोबर अरविंद खेपे नावाच्या तरुणाला या ठिकाणी मारण्याचं काम केलं त्याच्यावरती तीनशे दोन आणखीन दाखल नाही आहे त्याचबरोबर सचिन आमचा सुरक्षी आहे त्याच्यावरती तीनशे दो दोन दाखल करून आरोप्यावरती आणखी दीड महिना झाला या कुठल्याच आरोप्याला अटक केलं जात नाही त्याच्यामुळं आम्हाला या स्वातंत्र्य आम्ही या भारताचे अविभाज घटक आहोत का नाहीत हाच प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे म्हणून या ठिकाणी खरं तर आम्ही या ठिकाणी या आजच्या या स्वातंत्र्य दिनाचं आम्ही स्वागत करणारी माणसं आहोत परंतु आमच्यापर्यंत हे स्वातंत्र्य आलेत का नाही हा खरा प्रश्न या ठिकाणच्या देशामध्ये आम्हाला पडतोय कारण ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं समता समानता आणि न्यायप्रिय असलेली हे संविधान या संविधानाच्या माध्यमातून प्रशासन आणि या ठिकाणचे राज्यकर्ते आम्हाला न्याय देत नसल्यामुळं आमच्या अंगावरती कारण उघडे माणसं होत या देशामध्ये साडेसात हजार वर्ष आमच्यावरती या ठिकाणी मनोवाद्यांनी आणि पेशव्यांनी या ठिकाणी आमच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार केलेला आमच्या ढुंगणाला खराटा बांधण्याचं काम केलं आणि गा तोंडाला गाडगा बांधण्याचं काम केलं त्याचीच पुनरावृत्ती या दहा वर्षामध्ये या पाच वर्षामध्ये होते का का अशा पद्धतीचा या ठिकाणच्या आंबेडकरी माणसाला प्रश्न पडला आहे म्हणून या ठिकाणी सर्व गटतट विसरून या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करतो या ठिकाणचा दलित अत्यंत भयभीत झालेला आहे आम्हाला न्याय मिळतोय का नाही ही भूमिका झालेली